घरफोडी प्रकरणातील मुद्देमाल भिलवडी पोलिसांनी फिर्यादीस केले परत. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील चोपडेवाडी सुखवाडी दरम्यान असणाऱ्या बोरबन या ठिकाणी एकाच रात्री दोन घरफोडीचे प्रकार घडले होते. अज्ञात चोरट्यांनी 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. याबाबतची फिर्याद दत्तात्रय नारायण देवार्डे हे राहणार चोपडेवाडी बोरबन यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा भिलवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. काही महिन्यांपूर्वी सदर घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यानंतर सदर चोरी प्रकरणातील जप्त करण्यात आलेला 2,69,000 रुपयांचा मुद्देमाल माननीय न्यायाधीशांच्या आदेशानुसार भिलवडी पोलिसांनी संबंधित फिर्यादीस परत केला असल्याची माहिती भिलवडी पोलिसांनी दिली आहे.
सदर प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी दत्तात्रय नारायण देवार्डे, राहणार चोपडेवाडी बोरबन यांनी त्यांच्या घरामध्ये चोरी झाल्याबाबत भिलवडी पोलीस ठाण्यास तक्रार दिली होती. त्यांच्या तक्रारीवरून भिलवडी पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 27/23 कलम 457 380 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. दाखल गुन्ह्याच्या तपासामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनतर्फे एक आरोपी अटक केलेला होता, तसेच एक बालाचारी ताब्यात घेतलेला होता. त्या दोघांकडून तपासामध्ये एक नेकलेस, सोन्याचे गंठण, सोन्याचा गोप, सोन्याची अंगठी असा 50 ग्रॅम वजनाचे 2,69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला होता. सदरचा हस्तगत केलेला सोन्याचे दागिने हे आज रोजी माननीय न्यायालयाने फिर्यादी यांना परत देण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर सोन्याचे दागिने हे फिर्यादी यांना परत करण्यात आलेले आहे. Thank you.